Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
शॉर्टसर्किटमुळे दोस्ती डेली नीड्स दुकान जळून खाक, लाखो रुपयाचे नुकसान. प्रतिनिधी राम राठोड. परतूर तालुक्यातील कोकाटे हातगाव येथील रहीम अंबीर शेख, वय वर्ष पस्तीस, व्यवसाय दुकानदार यांचे मालकीचे दोस्ती किराणा दुकान शॉर्ट सर्किटमुळे आग लागून पूर्ण दुकानाचे सामान जळून नुकसान आल्याची घटना आज मध्यरात्री घडली आहे. अशी खबर मिळाल्याने आष्टी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी कोकाटे हातगाव येथे धाव घेतली. अकस्मात जळीत गुन्हा दाखल करून पुढील चौकशीसाठी आष्टी पोलीस स्टेशनचे सपोनी दहा सहासष्ट लोखंडे यांच्याकडे देण्यात आलेले आहे. जवळपास रहीम अंबीर शेख यांचे दोस्ती डेली नीड्स दुकानचे शॉर्ट सर्किटमुळे पाच फ्रीज, एक L C D, D V R, C C T V, चार कॅमेरे, एक प्रिंटर, त्यामध्ये उधारीचे रजिस्टर व काही रोख रक्कम व गच्च भरलेले डेली नीड्स सामान व किराणा असे मोठ्या या नीड्सचे जळालेल्या दुकानाची शासनाकडून नुकसान भरपावती मिळावी असे गावकऱ्याकडून केली जात आहे. swarajyavartaसाठी राम राठोड, आष्टी.